पहिले लोक काय बोलायचे की हा टपोरी लोकांचा खेळ.
मला भीती नाही वाटत.
दहीहंडीचा जो खेळ आहे या खेळासाठी गट्स लागतात,
थर लावण्याएवढीच मुलं असतील ना तर तुम्ही तो प्रयत्न करू नका.
ताडवाडीला एक वरदानच आहे. ताडवाडी जो मुलगा जन्माला येतो तो दहीहंडीचं बाळ कडू घेऊनच जन्माला येतो.
जुने कसे राकड होते सगळे, करो वा मरो, काय होईल ते होईल.
की या मुलाला बघून ठेवा, हाच मुलगा तुम्हाला थोड्या वेळानंतर टीव्हीवर दिसेल. तेव्हा आम्ही वर्ल्ड रेकॉर्ड करू ना, तेव्हा हाच मुलगा तुम्हाला थोड्या वेळाने टीव्हीवर दिसेल.
आणि ज्या अंगदने आमच्या हंडी पकडली जशी ना, तसा जो पब्लिकने हा करून जो आवाज दिलाय ना,
ना की लिटरली खाली काचा फुटल्या होत्या, पोरांना माहित नाही ते काचा फुटल्या, त्या काचांवरती पोरं नाचत होते.
तो याची देई याची डोळा, तो अनुभव मी घेतला.
कारण 9 थर हे पहिल्यांदाच लागले आणि ते माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने लावले.
गणपती बाप्पा.
मोरया.
नमस्कार, माझं नाव अरुण भालचंद्र पाटील. माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा मी उपाध्यक्ष आहे आणि गोविंदा पथकाचा मी प्रमुख प्रशिक्षक आहे. माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची सुरुवात म्हणजे स्थापना ही 1946 साली झाली. जो कृष्ण जन्म येतो, कृष्ण जन्म जो उत्सव आहे तो कृष्ण जन्माचा उत्सव देखील त्यावेळेला म्हणजे एक साधारण मला वाटतं 2-3 वर्षानंतर किंवा 3-4 वर्षानंतर तो त्या मंडपामध्ये साजरा व्हायला लागला. कृष्ण जन्माची पूजा व्हायची आणि दुसऱ्या दिवशी एक दहीहंडी फोडण्यासाठी काही मंडळी निघायची. आनंद सावंत जे आमचे प्रशिक्षक होते अगोदर, म्हणजे माझ्या अगोदर ते प्रशिक्षक होते, त्यांच्या डोक्यात ती कल्पना आली की आपल्याकडे दरवर्षी अगदी 3-4 थर लावतो आणि आपली मुलं पडतात, त्यांना मार लागतं, तर हे थांबवण्यासाठी आपण प्रॅक्टिस चालू करूया, अशी कल्पना त्यांच्या डोक्यात सुरुवातीला आली. आमचे काही टी शर्ट्स किंवा काही शॉर्ट पॅन्ट्स असतील त्या बाहेरच अगोदर कुठेतरी लपवून ठेवायचो घराच्या बाहेर, आणि संध्याकाळ झाली की एक 7 वाजले की ते टी शर्ट आणि शॉर्ट पॅन्ट घेऊन मैदानात खाली पळत जायचो आणि एक 2 तास प्रॅक्टिस करून झाली की आम्ही 9 वाजता परत घरी जायचो. ही अशी आमची सुरुवात त्यावेळेची होती. आपला जो मैदान जो आमचा आहे गणेश मैदान किंवा आमचा हा जो 7-7चा मैदान आहे, इथे प्रॅक्टिस न करता आम्ही सांगितलं की आपण आपल्या बाजूला एक शाळा आहे महानगरपालिकेची, तिथे ही प्रॅक्टिस करूया. आणि मग तिथे आम्ही 1985 साली दहीहंडीची प्रॅक्टिस पहिल्यांदा आम्ही सुरुवात केली ती माझगाव तारवाडीमध्ये महानगरपालिका आहे, तिथे पाठीमागे एक जागा आहे, तिथून आम्ही ती सुरुवात केली.
मी जवळजवळ 92 पासून गोविंदाच्या ह्याच्यात लहानापासून खूप खेळलो, पण आमच्या जेव्हापासून सुरुवात आहे ना तेव्हापासून कुठेतरी शिडी विडी करत करत मग 93 पासून मी टोटल थरांमध्ये आलो. सुरुवात खालच्या बेसला असायचो, सेकंडला, असं ह्याच्यात करत करत खालचा बेस माझा कायमस्वरूपी तिथेच मी जवळजवळ 2009 पर्यंत मी खालच्या बेसला होतो.
माझं नाव सौरभ मोळके आणि जेव्हा पहिले 9 लागले 2008 साली तेव्हा मी डबल एक्केला होतो, म्हणजेच 8व्या थरावर होतो.
माझं नाव दर्शन जयराम नागपूर. लहानपणापासून दहीहंडीची आवड होती. वडिलांना बघायचो जाताना, तर त्यांच्याकडे बघूनच माझ्या मनामध्ये पण इच्छा निर्माण झाली की आपण सुद्धा दहीहंडीला गेलं पाहिजे. तिथपासून आवड निर्माण झाली. 2008 पासून मी जायला लागलो, ते अजूनपर्यंत मी या मंडळाचा एक गोविंद आहे.
माझं नाव अंशुल रुपेश शिर्के. माझं नाव अन्वय अंकुर गिरनेकर आहे. मी टॉपला असते. मला भीती नाही वाटत. मी 4 वर्षापासून येते. मी 2 वर्षापासून येते. 2 वर्षांपासून प्रॅक्टिस करते म्हणून भीती नाही वाटत मला. आणि हार्नेस पण असतो मला सेफ्टीसाठी.
मला पण नाही भीती वाटत, कारण की आम्हाला मास्टर शिकवतात डेली, म्हणून आम्हाला टेक्निक्स माहिती आहे ना, भीती नाही वाटत.
ताडवाडीला एक वरदानच आहे. ताडवाडी जो मुलगा जन्माला येतो तो दहीहंडीचा बाळकडू घेऊनच जन्माला येतो.
की ताडवाडीमध्ये प्रत्येक मुलाच्या रक्तात गोविंद आहे. तर कोणाला सांगायला लागत नाही की आपल्या मंडळाचं नाव काय आहे किंवा आपला मंडळ किती फेमस आहे, हे कोणाला सांगायची गरज नाही. ज्याचा इथे जन्म होतो तो या दहीहंडीच्या ह्याच्यामध्ये येतो, तो खेळून जातो. एक वर्ष का असेना पण तो एकदा तरी येतो आणि खेळून जातोच.
85 साली जेव्हा आम्ही सुरुवात केली तेव्हा त्या वर्षी आमचे 5 थर लागले, बरोबर, अगदी व्यवस्थित 5 थर लागले आणि व्यवस्थित उतरवले. जो आनंद आम्हाला जो 9 थर लावल्यानंतर जो आनंद मिळाला तसाच आनंद आम्हाला त्यावेळेला मिळाला होता की 5 थर लावून सुद्धा आम्ही व्यवस्थित उतरलो आणि त्या वर्षी एकाही मुलाला मार लागला नाही, एकही मुलगा इंजुर्ड झाला. तर ती खरी आमची कमाई होती. माझ्याही डोक्यात त्या टायमाला कल्पना आली की मी जिथे एकावर एक 2 घेतो तिथे आपण जर एकावर एक 2 अजून घेतले आणि 3 एक्के जर केले तर एक थर वाढेल. आणि मी माझे जे प्रशिक्षक आहेत आनंद सावंत त्यांना मी सांगितलं की आपण असं केलं तर त्यांनी विचारलं की म्हणजे कसे चढणार, कसं कसं कोण अगोदर जाणार नंतर जाणार, हे मी त्यांना सगळं एक्सप्लेन वगैरे केलं आणि प्रॅक्टिकली आम्ही मैदानामध्ये करून पाहिलं आणि ते सक्सेसफुल झालं. आणि व्यवस्थित आपले 3 थर म्हणजे जे 3 एक्के जे म्हणतात ते व्यवस्थितरित्या उभे राहायला लागले आणि मग आम्ही ते एका थरावर आम्ही ते करून पाहिलं आणि ते सक्सेस झालं.
पण त्यावेळेला अनेक आमचे असे सिनियर मेंबर्स होते ज्यांनी काळजीपोटी असं मला सांगितलं की हे अरुण, हे बघताना खूप असं रिस्की वाटतं, कारण एकावर एक तीन असे आणि मध्ये बॅलन्स नाही, सपोर्ट नाही त्यांना, काही नाही, तर थोडं रिस्की वाटतं. पण माझे कोच त्यांनी मला विचारलं की तुला कसं वाटतं, तर म्हटलं मला काही प्रॉब्लेम नाही, मी ह्या दोघांना उठवेल आणि त्यांना बसवेल, पाडणार नाही.
1992ला पहिले 7 टाळ्या आम्ही दगडी चाळीच्या ते मारले. त्याच्यानंतर 93 तर आम्ही 7 थरांनी गाजवून टाकलं पूर्ण अक्षरशः. म्हणजे त्याच वेळेला जे मोठी मोठी काही मंडळं होती जे टॉप लेवलला चालवते त्यांच्या समोर आम्ही 7 थर 3 एक्क्याने लागले कोहिनूरच्या हंडी, त्याच्याने आम्ही जास्त फेमस झालो कोहिनूरच्या हंडी.
तिथे एक काळचौकीचं एक मंडळ होतं आणि त्यांनी ऑलमोस्ट एक 2 ट्राय होऊन गेले होते त्यांच्या, पण त्यांना काही ती हंडी फुटत नव्हती. आम्ही त्यांना फक्त रिक्वेस्ट केली की आम्हाला फक्त एकच ट्राय द्या आणि एका ट्रायमध्ये जर नाही फुटली तर आम्ही निघून जाऊ, असं आम्ही त्यांना कमिट केलं. ते ऐकलं आणि आम्हाला एक ट्राय दिली त्यांनी. जेव्हा मी बसलो वर आणि माझ्यावर जेव्हा दोघं येऊन बसले तेव्हा ऍक्च्युली मी लगेच उठायचो, पण झालं काय की माझा हात ज्याच्या हातामध्ये आहे अरुण बागकर, त्याचं लक्ष माझ्याकडे नसल्यामुळे तो खाली कुठेतरी बोलत होता. तिथे जे काही 4-5 सेकंड गेले तो वेट जो माझ्यावर आला आणि तेव्हा मला उठायला खूप त्रास झाला. पण अगदी जोश लावून, म्हणजे संपूर्ण ताकद लावून कसं बसत आहे उठलो आणि माझ्यावरचे दोघं उठले आणि ती हंडी फुटली, हंडी मिळाली आम्हाला आणि आम्ही पडलो. पण तेव्हा जर मी उठलो नसतो आणि मग संपूर्ण दहीहंडीमध्ये जी मुलं आहेत, ज्या पथकामध्ये जेवढी मुलं आहेत, त्यांचा सगळ्यांचा मॉरल डाऊन झाला असता. पण एक देवाच्या कृपेने ती एक हंडी आम्हाला व्यवस्थित फोडता आली.
जो आवाज त्यावेळेला तुम्हाला 8चं सांगतो, 8च्या पोझिशनला 4 थर गेले, त्याच्यावर आमचा लहू पाटील आला आणि संदीप कर्जेकर म्हणून आहे तो येऊन बसला. टाळ्या एवढ्या वाजायला लागल्या ना, कारण ती कोहिनूरची गल्ली माहिती आहे ना तुम्हाला, पूर्ण पॅक, पूर्ण पब्लिकनी पब्लिक दिसतात, डोकीच फक्त दिसत आहेत. आणि त्या ह्याच्यात 3 एक्के वरती बसले, सपोर्टवाले 4 एक्के ना त्यावेळी, ते 3 एक्के बसल्यावर ज्या टाळ्या वाजल्यात ना ते विसरू शकत नाही. जसा एक एक एक्का उठतोय ना तसा टाळ्या वाढत चालल्या वाढत चालल्या. आणि ज्या अंगदनी आमच्या हंडी पकडली जशी ना तसा जो पब्लिकने हा करून जो आवाज दिलाय ना तो म्हणजे थरात एवढा राहून पण आहे ना ते पूर्ण अंगावर असा शहारा येतो ना लागले, म्हणजे आपल्याला स्वतःला तो एक प्राऊड फील येतो ना वेगळाच, म्हणजे अंतर गेली संपलेली ताकद पण परत तेवढीच वर येते. म्हणजे हाय आपण केलं काहीतरी, एवढे मेहनत करतोय ना त्याचं काहीतरी फळ मिळतं.
माझगाव तारवाडीने आजपर्यंत कधीच प्रॅक्टिसला 9 लावले नाहीत, पण आम्ही गोविंदाच्या दिवशी 9 लावतो.
आम्ही पहिला जो 9चा प्रयत्न केला तर 2007ला ते 5 सेकंडनी ट्राय करत होतो आम्ही, पण एक्झॅक्ट काय करायचं आहे, कसं करायचं आहे, थोडी पूर्ण जजमेंट बसत नव्हती. पण 2008ला आम्ही जवळजवळ 2.5 महिने जवळजवळ भरपूर प्रयत्न केले. एक एक थर उलटा सुलटा वाढवून एक थर वाढवायचा आहे 8च्या वर, तर काय करायला लागेल, खालून वाढवूया, वरून वाढवूया, त्यासाठी काय करता येईल, असं करता करता ती 4 एक्क्याची ही पद्धत आणली आम्ही.
2006ला मला आमच्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय यशवंत जाधव साहेब यांनी मला 2006ला प्रशिक्षक म्हणून माझी अपॉइंटमेंट केली. ॲक्च्युली ती जबाबदारी मी घेत नव्हतो, कारण ऑलरेडी मंडळाचं खूप मोठं नाव होतं, खूप मोठं गोविंदा पथक होता. त्यामुळे ही जबाबदारी मला पेलवेल की नाही हे माहीत नव्हतं. पण जाधव साहेबांचा खूप विश्वास होता माझ्यावर आणि त्यांनी मला ही प्रशिक्षक म्हणून माझी नेमणूक केली. पण 7 नंतर आम्ही प्रॅक्टिस अशी केली की 2007ला आणि 2008ला आम्ही जिथे जिथे 8 थर लावले तिथे आम्ही कुठेच पडलो नाही. व्यवस्थितरित्या आम्ही 8 थर लावले आणि व्यवस्थितरित्या आम्ही 8 थर उतरवले. त्याच्यामुळे मुलांमध्ये एक वेगळा कॉन्फिडन्स डेव्हलप झाला. आणि 2006 आणि 7 मध्ये आमचे कॅल्क्युलेशन चालू होते की आता आपल्याला 9 थर कसे लावायचे आहेत, कुठे आपल्याला थर वाढवायचा आहे. तर 2006 मध्ये जेव्हा प्रशिक्षक झालो तेव्हा माझ्या डोक्यात अशी कल्पना आली जी म्हणजे मी जेव्हा खेळाडू होतो आणि मी जेव्हा 3 एक्के उचलले तर आता मला तेव्हा असं वाटायला लागलं की मी आता प्रशिक्षक झाल्यानंतर आमच्या मुलांनी आता 4 एक्के उचलायला पाहिजे. हा प्रकार जो आम्ही चालू केला तो मला वाटतं 2007 पासून आम्ही चालू केलं. आणि सुरुवातीलाच आमच्याकडे लहू पाटील आमचा एक प्लेअर होता की त्यांनी हे 4 थर, 4 एक्के ज्याला म्हणतो आपण, ते अगदी व्यवस्थितरित्या उचलून अगदी यशस्वी करून दाखवले. आणि 2008ला आम्ही बेसपासून आम्ही 3 एक्के लावून भोईवाडा इथे जेव्हा 8 थर लावले तेव्हा आमच्या मुलांना खूप कॉन्फिडन्स वाढला आणि त्यांनी प्रत्येक मुलगा येऊन सांगत होता की दादा आता आपले ह्या बेसवर आपले 4 एक्के उभे केले तर आपले 9 थर लागतात. हा कॉन्फिडन्स अगदी सगळ्या मुलांमध्ये दिसत होता.
2008 साली जी आमची प्रॅक्टिस झाली ती ताडवाडीच्या हिस्ट्रीमधली आतापर्यंतची सगळ्यात बेस्ट प्रॅक्टिस आहे. कारण तेव्हा डे 1 पासून आमचे बेस पासून सगळी मंडळी आहेत ती प्रॅक्टिसला उतरलेली आणि तेव्हा एक रग होती मुलांच्या अंगात.
की आपल्याला यावर्षी 9 थर लावायचेच आहेत काहीही करून.
जुने कसे राकड होते सगळे, करो वा मरो, काय होईल ते होईल. म्हणजे आमच्या वरच्या पाचव्या थरातले पण असे होते ना की एकदा वर आला ये नंतर बघू काय होईल ते होईल, उतरायची तयारी चल ये, पोझिशन नाही बरोबर, अरे ये काय ना होत होईल, अशी ताकद ठेवणारे होते. म्हणजे करो वा मरो काही होऊन मला असे असे म्हणजे सगळे काय बोलतात ती रानटी ताकद होते, मनातच त्यांच्या पूर्ण कॉन्फिडंट होते सगळे.
आणि त्याच्या अगोदर मी एक तुम्हाला किस्सा सांगेन. आम्ही जेव्हा ठाण्यात गेलो तेव्हा आम्ही एका कॅफेमध्ये थांबलेलो. माझा एक आमच्या ताईतलाच एक दादा आहे, तो त्या हॉटेलमधल्या लोकांना बोलला की या मुलाला बघून ठेवा, हाच मुलगा तुम्हाला थोड्या वेळानंतर टीव्हीवर दिसेल. जेव्हा आम्ही वर्ल्ड रेकॉर्ड करू ना तेव्हा हाच मुलगा तुम्हाला थोड्या वेळाने टीव्हीवर दिसेल.
2008 मध्ये पहिले 9 थर लागले तेव्हा मी होतो प्रेक्षकांमध्ये, कारण तेव्हा मी खूप लहान होतो, चौथीमध्ये होतो. आणि मला अजूनही आठवतंय की मला फक्त शेवटचे वरचे 2 थर आणि त्याच्यावरती 4 एक्के जे होते तेच दिसत होते.
5 थरावर आम्ही 3 एक्के धवन मैदानाच्या इथे लावले आणि ती ट्राय आमची उतरली. तिथेच सगळ्यांच्या मनात कन्फर्म होतं की आपले 9 लागणार.
ठाणे वर्तक नगर जेव्हा तिथे आम्ही गेलो, प्रताप सरनाईक यांना सांगितलं की आम्ही 9 थर लावण्याचा प्रयत्न करणार आहोत, तेव्हा त्यांनी ती अनाउन्समेंट करायला सुरुवात केली. तेव्हा तो जो क्षण होता तो आमच्यासाठी अगदी म्हणजे लक्षात राहण्यासारखा क्षण होता तो. आणि जेव्हा आम्ही सुरुवात केली, मी जेव्हा एकाच्या खांद्यावर बसलो होतो आणि जेव्हा मी इन्स्ट्रक्शन देत होतो आणि जेव्हा गणपती बाप्पा मोरया हा जेव्हा आवाज आला आणि ज्या मुलांची थर लावण्याची जी सुरुवात झाली,
सेम फिलिंग 2008ची होती, 9 लागली ती सेम तसाच आवाज. 4 एक्के बसल्या बसल्या टाळ्यांचा कडकडाट झाला. जसा एक एक आमचा लव, अंगद, त्याच्यानंतरचा तो सौरभ आणि साक्षी तिघे ते उठले वरचे.
सौरभ आणि साक्षी.
साक्षीचा हात जसा वर झाला तसा पब्लिक जो ओरडलाय ना.
मला एवढी समज नव्हती की आपण एक रेकॉर्ड करायला चाललोय. आणि तेव्हा म्हणजे आम्हाला प्रॅक्टिसमध्येच ती आम्हाला एक ट्रेनिंग दिलेली आहे की आम्हाला माइंडसेट क्रिएट झालेला की नाही, तुला तुला तुझा जो रोल दिलाय, तुला जी जागा दिली आहे त्या जागेवर तुला उभं राहायचंय आणि तिला उभं करायचंय, जी माझ्या वरती होती साक्षी जास्त, तिला उभं करायचंय.
जेव्हा लहू पाटीलनी सुरुवात केली उठायला तेव्हा तो जो टाळ्यांचा कडकडाट झाला आणि तो थांबला नाही, तर तो कंटिन्यू वाढत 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 गेला.
अरे बापरे, आमचा तर नॅचरली त्यांना ती खुशी होते. तो अख्खा मैदान नऊ नऊ करत ओरडत होता. आता मी तुमच्याशी बोलतो ना, मला ते डोळ्यासमोर आहे, कम्प्लिटली डोळ्यासमोर.
त्या 2 वर्ष अगोदरपासून आम्ही ट्राय करतोय लावायला 9 थर, म्हणजे 2 वर्ष आमची फेल गेली. पण ज्या वर्षी 2008 मध्ये आम्ही 9 लावले ना, ती फिलिंग एवढी वेगळी होती ना की लिटरली खाली काचा फुटल्या होत्या, पोरांना माहित नाही ते काचा फुटल्या, त्या काचांवरती पोरं नाचत होती. पायातून रक्त निघतंय तरी ती फिलिंग त्यांना कळाली नाही. नंतर माहिती पडलं की खाली काचा फुटल्यात आणि आपण फुटलेल्या बाटल्यांवर नाचतोय करून. एवढे आम्ही एवढे जोशमध्ये होतो आम्ही सगळे. तो टाइमच वेगळा होता. तो क्षण कधीच विसरणार नाही. अजून पण आम्ही व्हिडिओ बघितली ना तर आमच्या अंगाला काटा येतो ते 9 लावले की.
तो अनुभव, तो क्षण मला अनुभवायला मिळाला आणि त्यासाठी मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो.
ती जे वेगळंच आहे ते, म्हणजे आपण ते विसरू शकत नाही लाईफ मध्ये या गोष्टी. आता मी तुमच्याशी बोलतो ना, मला ते डोळ्यासमोर आहे, कम्प्लिटली डोळ्यासमोर. त्याच्यानंतर ती ट्राय पडली, पहिलेच 9 लागले, पडले. आणि मुलं पहिले बघितली काय ओके आहेत, सगळे ओके, तर मार लागणार का नव्हतं काय, तसे नव्हते पडले. त्याला पाया पडलो, वरती बघितलं आणि डोळ्यातनं माझ्या धारा झाल्या. सेट लावून पण स्वतः मी थरात 12 होतो त्या टायमाला. तो याची देई याची डोळा, तो अनुभव मी घेतला.
तो क्षण आमच्यासाठी न विसरण्यासारखा होता, कारण 9 थर हे पहिल्यांदाच लागले आणि ते माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने लावले.
अजून एक गोष्टीचा अभिमान आहे, एक धन्यता वाटते की आपण ज्या ज्या पद्धतीत आम्ही आणल्या, सुरुवातीच्या त्या सगळ्या पद्धतीत आज सगळे गोविंदे करतात, इथे येतात, शिकून जातात. आमची कोणाला मना नाही, अगदी जवळ येऊन बघतात काय करतायत काय नाही, मग शूट करतात. एक एक गोविंद तर अख्खं टॅब घेऊन येऊन शूटिंग गेलेले आहे. करा तुम्ही जाऊन तिकडे तुमचा गोविंदा व्यवस्थित काय तो होऊन दे, त्यांचा काय चांगल्यात चांगलं होऊन दे. कोणाला आपले मी एक ॲज अ कोच म्हणून बोलू शकतो की कुठल्याही मुलाला मार लागणं योग्य नाही. शेवटला त्याच्या पण घरातनं त्याला एकदम पाठवत नसतात, त्याच्यातनं तो येत असतो. वर काही जणांना कामावर जायचं असतं, त्याचे त्याचे खाडे होतात, आयुष्याचा मोठा मार कधी कधी बसतो. तसलं झालं नाही पाहिजे. त्यासाठी तुम्ही शिका. काही तुमचा गोविंदा आता त्या गेल्या वर्षीचं सांगतो तुम्हाला, शहापूरचा गोविंदा आला, शहापूरचा, की मास्तर आम्हाला तुमची पद्धत बघायची. म्हणलं, ठीक आहे. मग आम्ही त्यांना दाखवली. त्या मुलांनी 4 एक्क्यांनी 8 थर लावले. केवढं मोठं स्वतःला आपल्याला प्राऊड वाटतं की आपण काहीतरी दाखवलं, हे लोक करतात. समजलं? खूप त्यांना त्याबद्दल त्यांनी खूप धन्यवाद मानले आमचे. चांगलं आहे ना, गुरुकुल आहे, गुरुकुलातनं कोणी पण या शिकून जा, आपापला हे करा.
सुरुवात 4 एक्क्यांची तिथूनच झाली, कारण माझ्या मनात जी इच्छा आली 4 एक्के उचलण्याची ती तेव्हापासूनच आली होती. कारण लहू पाटील यांना मी बघितला 4 एक्के उचलताना, तेव्हा एक मनामध्ये इच्छा आली की मी सुद्धा एक ना एक दिवस या मंडळामध्ये 4 एक्के उचलणार आणि त्यासाठी मी तिथून सुरुवात केली. पहिले लोक काय बोलायचे की हा टपोरी लोकांचा खेळ आहे, तर हा टपोरी त्या लोकांसाठी मी सांगेल की हा टपोरी लोकांचा खेळ नाही. आमच्या मंडळामध्ये सुद्धा खूप अशी मुलं आहेत की ती व्यवस्थित सगळे कामाला आहेत, कॉर्पोरेटमध्ये कामाला आहेत, गव्हर्नमेंटमध्ये कामाला आहेत. कोण असं म्हणजे हे नाही आहे की बिझनेसमॅन आहेत. भरपूर अशी मुलं आहेत की ते सगळं आपला व्यवसाय धंदा सांभाळून मंडळासाठी वेळ काढून येतात. आणि हा दहीहंडी खेळ हा आपल्या महाराष्ट्राची शान आहे, ओळखला जातो, शान म्हणून ओळखले जाते. जसा गणेशोत्सव आहे, जशी नवरात्री आहे, तसं दहीहंडी सुद्धा एक महाराष्ट्राची एक ओळख आहे. त्या इंटेन्शननी लोकांनी बघितला पाहिजे.
हा जो दहीहंडीचा जो खेळ आहे, या खेळासाठी गट्स लागतात, अगदी धाडसी मुलं लागतात. हा कोणीही खेळू शकत नाही. ज्या मुलाकडे गट्स आहेत आणि जे मुलं अगदी व्यवस्थितपणे व्यायाम करतायत, वर्षभर कोणता तरी खेळ खेळतायत, त्यांनीच हा खेळ खेळावा आणि हा खेळ खेळू नये. पण बरीचशी मुलं अशी जी आहेत की जेव्हा ह्या खेळामध्ये जेव्हा येतात, आज मला जवळजवळ या खेळामध्ये जवळ 35 ते 40 वर्ष झाली. अनेक जी मुलं आहेत, छोटी छोटी मुलं मुली ह्या आमच्या मंडळात येतात, ह्या पथकामध्ये होती, ती आज मुलं जेव्हा समाजामध्ये जेव्हा वावरतात तेव्हा त्यांच्यामध्ये एक वेगळा वेगळा असा कॉन्फिडन्स तयार होतो. कारण ते त्या ग्रुपमध्ये असतात, त्या ग्रुपमध्ये ती एक वेगळी मजा असते, थट्टा मस्करी असते. त्यानंतर तो जो एक धाडस लागतो, थरावर उभं राहणं आणि आपल्या खांद्यावर उभं करणं हा एक वेगळा धाडस लागतो. तर तो जो धाडस आहे ना, तो त्यांच्या पुढच्या लाईफमध्ये तो खूप त्यांना उपयोगी पडतो. आणि बरीचशी मुलं अशी पाहिलेली आहेत की ते अगदी खूप साधी होती आली तेव्हा, आणि ह्या मंडळात जेव्हा वावरतात आणि जेव्हा थरामध्ये वगैरे उभे राहतात किंवा शिडीमध्ये उभे राहतात आणि नंतर जेव्हा त्यांना बाहेर पाहिलं तर त्यांना तो त्यांचा जो काय तो त्यांचे काय म्हणतात ते कॉन्फिडन्स म्हणा किंवा त्यांचे जे काय बोलण्याची पद्धत किंवा जे काय वावरण असतात ते त्यांच्यात तो जो पर्सनल डेव्हलपमेंट जो होतो ना, तो ह्या खेळातून होतो असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही.
जो कोणी इथे आमच्या मैदानात येईल, शिकायला येईल, तो शिकून जा, बिंदास या. आमच्या इथे येतात शिकायला, टी शर्ट घालून येतात शिकायला लिटरली. आणि कोण आम्हाला बाहेर <coughs> व्हिजिटसाठी बोलवत असेल तर आम्ही नक्की तिकडे जातो, त्यांना सांगतो की कसा तुम्ही थर लावले पाहिजे काय. आणि त्या लोकांकडून एवढा मान सन्मान भेटतो आणि लोक जर आपल्याला एवढा हे करत असेल तर आपण त्यांना सुद्धा आपण थोडा कोऑपरेट केला पाहिजे, असा आमचा प्रयत्न असतो.
नवीन गोविंदांचं तुम्हाला आता सांगायचं झालं ना तर बरेच जण गोविंदावाले आमच्याकडे येतात, विचारतात, मास्तर आम्हाला एक थर वाढवायचे आहे, आम्ही 6 लावतो आम्हाला 7 लावायचे, आम्ही 7 लावतो आम्हाला 8 लावायचे, तर काय करू? तर माझा तर पहिला प्रश्न असतो त्यांना की तुमचा मॉब किती आहे, तुमच्याकडे मुलं किती आहे, समजलं? फक्त थर लावण्याएवढीच मुलं असतील ना तर तुम्ही तो प्रयत्न करू नका. जेवढी मुलं थराला आहेत ना त्याच्यात डबल टिबल मुलं पकडायला पाहिजे. 12 आणि 13ला 9 थराला उभी राहिलेली मुलगी मिंटी, तिचा भाऊ आता अक्षत, तो त्या दोघं असायचे भाऊ, 8वा 9वा. तर एक वेळ आम्ही 8ची ट्राय इथे 1-2च्या इथे 8ची ट्राय करत होतो आणि ती 8च्या ट्रायला उठली नाही. तिला विचारलं का नाही उठली, म्हणतो मामा मुलंच नाही खाली, भीती वाटते ना मग. म्हणजे हे साधं गणित आहे, जर वरच्या मुलांना तुम्हाला सेफली उठवायचं असेल तर तुम्हाला खाली बॅकिंग तुमची परफेक्ट पाहिजे. हा मानवी मनोऱ्याचा खेळ आहे, हा कमी जास्त होतो कधी कधी, 19-20 हा होत असतो. कुठलाच गोविंदा 100% खेळ म्हणजे आजच्या तारखेला जे टॉपच्या लेवलला चाललेले गोविंदा आहेत 100% सांगू शकत नाही की आम्ही एवढं करूच. वेळ अशी येते ना की कधी कधी घाई गडबडीत बॅलन्स जातो आणि तिथून पडायची लक्ष जास्त चान्सेस असतात. त्या टायमाला पकडायला तुमचा मॉब पण तेवढा पाहिजे. ते लोक सरस का असतात कारण त्यांचा तेवढा मॉब खाली असतो, वरच्या मुलाला जमीन नाही दिसली पाहिजे, असा तो एक साधं गणित असतं ते. आणि माझं तर सरळ म्हणणं की जर तुमची कॅपॅसिटी नसेल एक थर वाढवण्याचं तर वाढवू नका. प्रत्येक मुलगा जरुरी आहे, प्रत्येकाची सेफ्टी जरुरी आहे. गोविंदा खेळून परत वर्षांनी आपल्याला गोविंदा खेळायचाच आहे, पण त्यासाठी मोडतोड होईपर्यंत काय करू नका.